या ठिकाणी मुतामध्ये दिस घेत आहेत अशासाठी घेतो की आमदार मान्य वैभवजी नाईक त्यांनी या दोन दिवसापूर्वी <coughs> एक नृत्यपत्र असेल सोशल मीडिया असेल केले ज्या ज्या ठिकाणी त्यांनी एक पंतप्रधान मान्य मोदीजी यांचा जो दौरा झाला त्या दौऱ्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची टीकाटिकणी केली त्यांनी आरोप केले भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सन्मान्य वैभव नाही हे सातत्याने आता त्यांना हे कळलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत आपला पराभव निश्चित आहे मा मग काय करायचं मग वेगवेगळ्या माध्यमातून एखादी बातमी पसरवायची असं असं फोटो नाट्य सांगायचं किंवा त्याच्यात थोडं असेल तर त्याला मीठ मसाला लावून सांगाल तर हे काम सातत्याने वर्ग नाही आणि त्यांची सगळी मंडळी हे सगळं सातत्याने करत आहे तरी सुद्धा आमचं म्हणणं होतं की ठीक आहे एखाद्या दुसऱ्या होऊ शकत सातत्याने अन्य मंडळी त्यांनी एका, एका मान्य देशाचे पंतप्रधान पन मोदी यांच्या दौऱ्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत आणि जनतेमध्ये संलग्न निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी असेल माननीय मोदी जे असतील किंवा पालकमंत्री ही सगळी मंडळी कधी भ्रष्टाचार अडकता का म्हणजे कुठला चुकीचे पैसे काही कामं करता नाही याच्यामध्ये पूर्णपणे ते काळजी घेतात आणि शक्यतो त्यांचे असे प्रयत्न असेल अशा चुकीचे पदती कामं करू नये जेणेकरून भारतीय जनता पार्टी असेल आपले नेते असेल आणि कोणाचा राहत अशाच काम आहे पहिला प्रथम मी वैभव नाईक त्यांनी जे आरोप केले आहेत त्यामध्ये त्यांनी दोन आरोप केले आहेत त्यांचं म्हणलं यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि सगळ्यात त्यांना दुसरा मोठा आरोप आहे की या सगळ्या ह्याच्यातून ते पैसे म्हणजे मोदींच्या दौऱ्यांसाठी जे पैसे आले त्या पैशातून मग माननीय राणेसाहेब जे आपले केंद्रीय मंत्री राणेसाहेब त्यांचे निवडणुकीसाठी वापरले त्याच्यातून पैसे खर्च करतात त्यांचं म्हणणं आहे ते म्हणतात ना की याच्यातून जिल्ह्यामधून पैसे घेतले आणि त्याच्यातून भ्रष्टाचार केला अन्य ठिकाणी पैसे वापरले भ्रष्टाचार आणि राणी साहेबांना निवडून काढण्यासाठी त्या पैशाची मदत झाली मी काही आपल्यासमोर ज्या रिस्सर गोष्टी आहेत म्हणजे आम्ही जेव्हा बोलताना काळजी घेतो त्या तर काय हवे हवेत बोलत नाहीये फक्त आता मी हि प्रेस वैभव नाही यांच्या एका विषयासंदर्भात घेतो आणि मी काही पुरावे तुमच्यासमोर सादर करतो करणार आता या पत्रातून तुम्ही द्या वैभव नायकांना माझ्या चॅलेंज आहेत आणि त्यांनी पोटेठाव अधिकृत जे पुराव आता घेतो परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून ज्या पद्धतीने माननीय मोदींचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये जो अपाट कस झाला सांगा म्हणतायत त्याची मी जरा तुम्हाला आकडेवर घेतो त्याच्यापूर्वी एक मी तुम्हाला सांगतो की या देशाचे पंतप्रधान असतील संरक्षण मंत्री असतील आय आयल सुरक्षेचा विषय होता अगदी जेव्हा मुख्यमंत्री येतात म्हणजे आमचे मुख्यमंत्री येथे शिंदे साहेबांचे शक्तिमंडळ परंतु त्याच्यापूर्वी सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असा दौरा झालेला आहे पर्यटन मंत्री आपले आदित्य ठाकरे यांचा दौरा झालेला आहे आता त्या दौऱ्यामध्ये कुठे कुठे त्यांनी मजा मारली काय केलं ते मी सांगणार या प्रश्न म्हणणार मी पुरावे देणारच आहे परंतु आता पहिल्या प्रथम मी तुम्हाला जो आता पुरा या ठिकाणी पुरावा म्हणून जो देतो आहे त्या पुराव्यापूर्वी माहिती देतोय तुम्हाला हा पूर्ण जो खर्च होता हा हो जिल्हा निर्णय खर्च हा हे सत्य आहे त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही परंतु एखादं देशाचे पत्र या ठिकाणी येत असतील तर हा आता नवीन नाही आहे म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री आले अनेक जेव्हा उद्धव ठाकरे आले असं काही सगळं झालं खर्च आहे पण त्याच्यावर रामदण्याचं काम करतात वयबल आहे मी आपल्या पत्रकारांना माहिती देतो की टोटल रक्कम पाच कोटी चौपन्न लाख रुपये दिल्यानंतर खर्च झाले होय झालेल्या आहेत ते अधिकृत आहे ते आम्ही काय लपवण्याची गरज नाही आहे पाच कोटी चौपन्न लाख रुपये खर्च झाले नाही तर त्याचे पाच कोटी चौपन्न लाख इस्टिमेट बदल घ्यावे टोटल बाबा अंदाजित रक्कम त्या दौऱ्याने किती होऊ शकते तर पाच कोटी चौपन्न लाख परंतु वस्तुस्थितीमध्ये ती, ती रक्कम तीन कोटी बत्तीस लाख समथिंग माझ्यामुळे तीन कोटी बत्तीस लाखाच्या आसपास ती खर्च झाली आता ते समजा भ्रष्टाचारच करायचा असता तर ते दाखवता आला असता सत्ता आमची होती पाच कोटी चोपन्न लाख दाखव भ्रष्टाचार करायचा असता तर कर। परंतु मुळात त्या दौऱ्यासाठी अंदाजित रक्कम ही पाच कोटी चौपन्न लाख होती आणि वस्तूचा खर्च झाली किती तीन कोटी पस्तीस लाख आता त्यामध्ये कशी खर्च झाली तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये उदाहरण असतो हे मी आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा कल्पना यायला पाहिजे की या तीन कोटी बत्तीस लाख म्हणून झालेल्या खर्चातून राणेसाहेब निवडणूक चिंकून येतील आश्चर्य तीन कोटी बत्तीस लाख एक माझ्या माहिती तुम्ही आता उद्या विधानसभेला उभे राहता माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही उद्या विधानसभेला उमेदवार चांगली गोष्ट आहे तीन कोटी बत्तीस लाखांना फक्त आणि चांगलं म्हणून वैभव एक जे आपण जे काय वृत्तपत्र माध्यम जे काय पसरवत आहे ना भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार जर एवढं केलं ते पूर्णपणे चुकूत आहे जो काय करत झाला हा शासन मान आहे अधिकृत्या झालेल्या अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणून सांगतो जे वैभव नाही आज कोणाला आरोप करतात पालकमंत्र्यांना करतात पंत करतात राणे आरोप करतात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे केलं ते गेलो होय वैभव आहे तुम्ही दुसऱ्या हवेत बोलता मी तुम्हाला आज पत्रकारांच्या माध्यमातून अधिकृत पुरावे देतोय की तुम्ही जिल्हा नियोजन निधीचा वापर कसा केला स्वतःच्यासाठी कसे पैसे वापरले त्याचे पुरावे आज मी फ्रेसमुळे देतोय तुम्हाला हिंमत असेल तुम्हाला शिंदे नाही माझ्या या दिना कोर्टात जा कोर्टात काय झाला मी तुम्हाला पुरावे देतो तुम मी हवे गोळीबार केला नाही आणि म्हणून मी आपल्यासमोर पुरावे देतो हे पत्र आहे बघा असेल तर वैभव नाईक यांचं पत्र आहे फिलकचं पत्र आहे बघा सव्वीस दोन हजार दोन हजार वीस ला वैभव नाईक काय म्हणतात मी सगळं वाचून दाखवत नाहीये त्यांच्या हाय हायटेन्शन लाईन त्यांच्या घरावर त्यांनी असं म्हटलं आहे वरील दिवसांसून माझ्या घराजवळ लक्ष माझ्या म्हणजे त्यांनी स्वतः म्हटलं आहे माझ्या घराजवळ असणार एकशे बत्तीस टी लाईन ही अत्यंत जवळ असल्यामुळे कुणाच्या वैभव नाईकांच्या घरावरती ह्या लाईनसाठी त्यांनी पैसे मागितले आणि त्यांची खास माफ म्हणून त्यावेळी त्याची पुर्तावर वैभव नाही त्यांच्या घरावरची लाईन घेणं बत्तीस लाख रुपये कामही झालं आणि हा अधिकृत पुरावा आहे आणि ते जिल्हा नियोजनमधून घेतले म्हणता ना तुम्ही स्वतःच्या स्वतः काचेच्या घरामध्ये राहतो दुसरा दगड मारता काय म्हणून असं वाटतं की नक्षण भारतीय जनता पार्टी आहे तुम्हाला अशा तुम्ही काय हवेत पसरवणार आम्ही ऐकून नाही नाहीये आम्ही बोलतो तर ठोसपणे बोलतो आम्ही दोन चार दिवसापूर्वी को कोणी टाकले तर आम्ही पुरावे दिवशी बोलू आज होय मी पत्रकारासमोर पुरावे करून बसलेलो आहे हे जे घेतले ते तीस लाख रुपये कोणासाठी घेतले हे जर छत्तीस लाख रुपये जर तुम्ही छोट्या छोट्या स्ट्रीट लाईट दिल्यास किंवा कुठल्या जे चार ठिकाणी ट्रान्सफॉर्मर ती असते तुम्ही दिल्या नाही लोकांच्या घरावर प्रकाश झाला असता नाही तुम्ही काय केलं गेल्या दहा वर्षामध्ये दुसऱ्यांच्या घराचे तुमचं देणं घेणं काय पडले नाही दुसऱ्यांच्या घर अंदाज झाला तर स्वतःचा लाईट यायला पाहिजे स्वतःच्या घरची लाईट काय व्हायला पाहिजे असून आणि म्हणून हे जे तुम्ही दिलेले पैसे त्याचा मी पुरा तुम्हाला पत्रकार म्हणून देतो त्यापुढे जाऊन अजून सुद्धा पुढे वैभव नाईकांनी परत एक त्यांची एक मागणी केली आहे की अजून मला पैसे द्यायचे म्हणजे अजून त्यांचं मागणी आहे की हे बत्तीस लाख एक सारख अडतीस लाख रुपये त्यांचं म्हणणं त्या कामासाठी अजून अडतीस लाख रुपये त्या कामासाठी अजून त्यांना अपेक्षित आहे आणि तशा प्रकारचं कोल्हापूर डिव्हिजन पण एम एस म्हणून मागणी केलेली आहे की यांना अडतीस लाख हे त्यांचं पत्र आहे वैमनायचं हे पत्र मी तुम्हाला दिलो सगळे वैमन आहे म्हणजे काय आहे द्या नाही आता जनतेला उत्तर जिल्हा नियोजन म्हणता हे पैसे जनतेसाठी केले का तुम्ही खर्च हे तुमच्या स्वतःच्या घरात का नाही काढू शकता मग तुम्ही उद्योग आहात म्हणता तुम्ही व्यावसायिक आहात दहा वर्ष आमदारकीला आणि कुठे कुठे टेकेदार गेल्या सगळ्यांसाठी गेला कुठे माहिती नाही नंतर काढू तुम्ही ज्या <laughs> ज्या वेळे <के> प्रेसमध्ये बोला त्याच्या वेळी तशाच प्रमाणे उत्तर दिले जातील पण या ठिकाणी आपला अधिक उत्तर देतो होय तुम्ही बत्तीस लाख घेतले आणि अजून अडतीस लाखाची मागणी केली कोणासाठी स्वतःच्या घराची मायार काढायला देतात तुम्ही हा भ्रष्टाचार नाही काय या खरं म्हणजे आता राजीनामा तुमचा काय मागायचा तुमचा राजीनामा मागा आमदारात नाही सरती ती माहिन्यावर राहायला आमदारच नसणार आणि म्हणून तुमची लोकांना संभ्रमित करायचं लोकांमध्ये चुकीचे विषय पसरवायचे आणि आपण स्वच्छ असल्यास सांगा ना का घेतले तर तीस लाख बत्तीस लाख रुपये का मागणी केली अडतीस लाख जिल्ह्या नियोजन होती ना अशा सगळ्या गोष्टी करता वय घे हे काय त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो ह्याचं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे जनतेला होय मी बत्तीस काय छत्तीस ला घेतले नाही म्हणून सांगा ना जिल्हा विषय सांगतो ना तुम्ही पालकमान दौऱ्या ते पालकमंत्री नियोजन हे केलं आज पंतप्रधानाच्या दौऱ्यासाठी होते मुख्यमंत्री सगळे हाय टोपाईल लोक त्यांना केले ना पण कोणासाठी त्यांनी विशाल घालण्यासाठी नाही केलं तो दौरा असतो त्यांचं प्रोटेक्शन आहे सगळ्या त्यासाठी केले होतात हे काही नवीन नाही आहे देशाचे पंतप्रधान त्यासाठी केले पण हे तुम्ही वैयक्तिक केलं तुमच्या घरावाची लाईन काढण्यासाठी हा जनतेचा पैसा नाही मग तुम्ही जे म्हणताय जनतेच्या पैशाचा खेळ केला हे केला मग तुम्ही का घेतले पैसे का एवढे उद्योजक आहात दहा वर्ष आमदार तुमच्या तुमची उत्तर आमच्या माहितीप्रमाणे पण जवळ तुमचे अवाम संपत्ती जमवली आहे म्हणून त्याचं उत्तर काही ठिकाणी मिळेल नंतर जाऊ एवढी संपत्ती तुमच्या नाही मग तुम्हाला एवढी नैतिकता होती जर तुम्ही नैतिकतेच्या गप्पा मारता नैतिकता गोष्टी बोलता तर का नाही केल्या स्वतःच्या घरावरची लाईन काढल्या ना घरातली लाईन काढता तीस लाख का घेतले नियोजनचे पैसे या सगळ्याचा प्रश्नाचं उत्तर वैभ तुम्ही द्या हा एक विषय आहे दुसरं माझं महत्वाचं म्हणणं आहे की वैभ आपण जे तात्कालीन मुख्यमंत्री होते त्या त्यांच्यावर जे काय लोकसभा पैशा निघत होते वादळामध्ये ते दिले मुख्यमंत्री माहिती आपल्या मान्य शिंदे कशा आहेत त्यावेळेच्या पैशाला तुमचा हिशोब नाही आहे ते शिवसेनेक हिशोब मागतात था त्यांना द्या था। त्यावेळे पत्रे घेतले तुमच्या लोकांनी त्याचं काय केलं मान्य शिंदे साहेबांनी पत्रे पाठवले त्यांचं काय झाले पत्रे कोणापोलांच्या घरात ठेवले पत्रे द्या ना मी जनतेचा म्हणतात त्यावेळी पैसे का तुमचे नव्हते माननीय साहेबांनी ट्रकचा ट्रक पाठवले सामान त्यांचं काय झालं ते जर बिचार शिवसैनिकांना सांगा लोकांना सांगा शिंदे साहेबांचे होते ते ह्या गोष्टी तुम्ही सांगत नाही आणि बाहेर तुझ्या बोलता म्हणजे आपण बाल काहीतरी गप्पा मानता द्या ना या दोन प्रश्न उत्तर तू द्यायला पाहिजे आणि म्हणून तो आणि वैभवजी नाईक तुम्ही ह्या मालवणपुडाच्या जनतेला काहीतरी असं वेगळं समाजाचा करू नका संभ्रम निर्माण करू नका तुम्ही सत्य आहे ते जनतेसमोर मांडा माझी तुम्हाला आव्हान आहे सांगा मी नाही आणि मी तुम्हाला पुरा मी पुरावे देतोय मी नसेल तर माझ्यावर तर काही हो का चुकीची माहिती दिली म्हणून अधिकृत पुरावे आणि म्हणून म्हणतो तुम्ही बोलू नका ज्या ज्या तुम्ही बोलाल त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची आमच्यामध्ये ताकद आहे जसं मला वाटतं म्हणजे त्यांच्या सगळ्या दहा वर्षाचा त्यांचा प्रवास वागता किंवा पुढील मला वाटतं अजूनसुद्धा अशा बऱ्याच गोष्टी ज्या ठिकाणी संभ्रम असे असं करतील काही ठिकाणी स्वतः काहीतरी एखादा स्टंट तयार करतील आणि भारतीय जनता पार्टीवर भारतीय जनता पार्टी नेत्यांवर कसं शकता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न वैभव नाही करू शकतील आणि म्हणून माझी विनंती आहे की वैभव नाही आपण जे काय ते त्यांच्यासमोर सत्य मांडावं प्रक्रियेचा प्रेस फार लांबते घेत नाही तर माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर वैमानिक देतील अशी मला अपेक्षा आमदार म्हणून त्यांनी द्यावी आणि ह्याचं उत्तर जर दिलं किंवा त्यांनी एकतर माझ्यावर केस टाकावी नसेल तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी या देशाचे पंतप्रधान कशासाठी आले होते तर ह्या त्या आल्यानंतर काय झाले ना विकास दिसली जो विषय इतर जे प्रकारची चौकशी होईल त्याच्यामध्ये आम्ही नाही त्याच्यामध्ये कधीच आमच्या राजकीय कुणी म्हटलं नाही तो त्या संदर्भातली जी चौकशी होणार व्हायलाच पाहिजे आम्ही सगळं आमचं म्हणणं आहे चुकीचं केलं काम करायला शिक्षा व्हायलाच पाहिजे परंतु तुम्ही आता ते समजू नका जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू का तुमच्या प्रत्येक प्रश्नाची तुमच्या प्रत्येक प्रश्न उत्तर आम्ही आमचे सगळे खासदेकर साहेब असतील जे देतात सगळे आमचे सगळे थांब हे सगळं प्रेक्षक प्रत्येक जण देतील पण तुम्ही संभ्रम निर्माण करण्याची व्यवस्था थांबव अशी माहिती तुम्हाला विनंती